नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. हा आपला भाग दुसरा असणार आहे. यामध्ये आपण मागील वर्षांमध्ये तलाठीच्या भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते घेतलेले आहेत. ठीक आहे, तर ही मागील वर्षांच्या प्रश्नांवर आधारित एक सराव टेस्ट असणार आहे. चला तर सुरू करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, डब्ल्यू टी ओचे पहिले महासंचालक कोण होते? ठीक आहे, डब्ल्यू टी ओचे पहिले महासंचालक विचारलेले आहेत. उत्तर येत असेल तर कमेंट करत चला. ठीक आहे, उत्तर असणार आहे पीटर सदरलँड. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी पीटर सदरलँड हे W T O sorry W T ओचे पहिले महासंचालक होते. ठीक आहे, पीटर सदरलँड. डब्ल्यू टी ओ म्हणजे काय तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन किंवा जागतिक व्यापार महासंघटना किंवा संघटना. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिले महासंचालक होते पीटर सदरलँड. दुसरे जर विचारले तर रेनाटो रुगिएरो. ठीक आहे, रेनाटो रुगिएरो हे डब्ल्यू टी ओचे दुसरे महासंचालक होते. पहिल्या महासंचालक कोण आहेत तर बघा एनगोंजी ओकोंजो इवेला. ठीक आहे, या पहिल्या महासंचालक आहेत महिला म्हणून. ठीक आहे, डब्ल्यू टी ओच्या पहिल्या महिला महासंचालक विचारल्या तर एनगोंजी ओकोंजो इवेला. ठीक आहे, या सध्या कार्यरत आहेत. ठीक आहे, म्हणजे वर्तमानामध्ये जर डब्ल्यू टी ओचे महासंचालक विचारले तर एनगोंजी ओकोंजो इवेला हे उत्तर द्यायचं आहे आणि पहिल्या महिला महासंचालक विचारल्या तरी एनगोंजी इवेला हेच उत्तर द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता या ठिकाणी डब्ल्यू टी ओची स्थापना विचारली जाते तर एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला डब्ल्यू टी ओची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला. मुख्यालय विचारलं जातं तर स्वित्झर्लंड देशामध्ये जिनिव्हा या ठिकाणी डब्ल्यू टी ओचं मुख्यालय आहे. सध्या सदस्य देश आहेत बघा एकशे सहासष्ट. ठीक आहे, सध्या डब्ल्यू टी ओमध्ये एकशे सहासष्ट सदस्य आहेत. ओके, तर एवढे प्रश्न महत्त्वाचे डब्ल्यू टी ओवर विचारले जाऊ शकतात. आता या ठिकाणी पर्याय बी आहे बघा, टेड्रोस गेब्रेसस हे डब्ल्यू एच ओचे सध्याचे अध्यक्ष आहेत, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ठीक आहे, त्यानंतर ओसबोर्न स्मिथ हे कोण आहेत बघा मित्रांनो, तर आर बी आयचे पहिले गव्हर्नर. ठीक आहे, आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते तर विचारला प्रश्न तर ओसबोर्न स्मिथ हे आर बी आयचे पहिले गव्हर्नर होते आणि पहिले भारतीय गव्हर्नर होते सी डी देशमुख, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आपलं मूळ उत्तर आहे डब्ल्यू टी ओचे पहिले महासंचालक पीटर सदरलँड. त्यानंतर प्रश्न आहे, भारताचे पहिले केंद्रीय सहकार मंत्री कोण होते? कोण होते तर अमित शहा. ठीक आहे, अमित शहा हे भारताचे पहिले केंद्रीय सहकार मंत्री ठरलेले आहेत. दोन हजार एकवीसला के केंद्रीय सहकार मंत्री हे पद तयार झालं आणि पहिले सहकार मंत्री झाले अमित शहा. सध्या देखील केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा हेच आहेत. तसेच अमित शहा हे भारताचे गृहमंत्री देखील आहेत. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक टोकायचा आहे लगेच बघा. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले उच्च न्यायालय कोलकाता येथे केव्हा स्थापन झाले? केव्हा स्थापन झाले असा प्रश्न आहे. उत्तर असणार आहे अठराशे बासष्ट. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी, अठराशे बासष्ट साली भारतातील पहिलं उच्च न्यायालय स्थापन झालं कोलकाता या ठिकाणी. तारीख जर विचारली तर चौदा मे. ठीक आहे, चौदा मे अठराशे बासष्टला भारतात पहिलं उच्च न्यायालय स्थापन झालं. आता कोणत्या कायद्याने स्थापन झालं तर भारतीय उच्च न्यायालय कायदा अठराशे एकसष्ट. ठीक आहे, भारतीय उच्च न्यायालय कायदा अठराशे एकसष्ट अन्वये स्थापना झाली चौदा मे अठराशे बासष्ट साली कोलकातामध्ये. ठीक आहे, सध्या भारतामध्ये एकूण किती उच्च न्यायालय आहेत तर पंचवीस. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पंचवीस उच्च न्यायालय आहेत, त्यामध्ये शेवटचं न्यायालय कोणतं आहे तर आंध्र प्रदेश. हे पंचवीसावं आणि शेवटचं न्यायालय असणार आहे आंध्र प्रदेश. पहिलं कलकत्ता, शेवटचं आंध्र प्रदेश. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, बीड जिल्ह्यातील मोरांसाठी राखीव असलेले अभयारण्य कोणते? मोरांसाठी, तर उत्तर असणार आहे नायगाव. पर्याय क्रमांक सी, बीड जिल्ह्यातील नायगाव हे जे अभयारण्य आहे ते मोरांसाठी प्रसिद्ध किंवा राखीव आहे. आता हे अभयारण्य बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये आहे. तालुका पण विचारला जातो. ठीक आहे, तालुका पाटोदा. ठीक आहे, आता या ठिकाणी नान्नज आहे बघा, न ला न आहे, या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे, नान्नज. तर हे जे अभयारण्य याला माळढोक अभयारण्य देखील म्हटलं जातं. हे सोलापूर आणि अहिल्यानगर दोन शहरांच्या सीमावर्ती भागात पसरलेलं आहे. ठीक आहे, हे माळढोक पक्षासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे नान्नज. ठीक आहे, त्यानंतर आहे राधानगरी. हे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात पसरलेले एक अभयारण्य आहे. हे महाराष्ट्रातील पहिलं वन्यजीव अभयारण्य आहे. ठीक आहे, जर प्रश्न विचारला महाराष्ट्रातील पहिलं वन्यजीव अभयारण्य कोणतं तर राधानगरी अभयारण्य उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, याचं नाव पूर्वी दाजीपूर तसेच बायसन अभयारण्य म्हणून देखील होतं. ठीक आहे, पूर्वी याला दाजीपूर अभयारण्य किंवा बायसन अभयारण्य म्हणून ओळखलं जात होतं राधानगरी अभयारण्याला. ठीक आहे, हे रानगव्यासाठी प्रसिद्ध आहे. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे किंवा राखीव आहे तर रानगव्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर नरनाळा आहे बघा, हे अकोल्यामधील एक अभयारण्य आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, भारतात नोटा छापण्याचा अधिकार प्रथम कोणत्या बँके बँकेला देण्यात आला होता? कोणत्या? तर या ठिकाणी बँक ऑफ बंगाल या बँकेला भारतात सर्वप्रथम नोटा छापण्याचा अधिकार देण्यात आला होता. ठीक आहे, बँक ऑफ बंगाल. मित्रांनो, हे सर्व प्रश्न मागील वर्षी तलाठी भरतीमध्ये विचारलेले आहेत. ठीक आहे, असेच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करत आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रश्नांची काठिण्य पातळी तसेच कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे समजण्यास मदत होईल. या ठिकाणी आता आत्ताच्या घडीला नोटा छापण्याचा अधिकार फक्त भारतीय रिझर्व्ह बँकेकडे आहे. ठीक आहे, आर बी आयकडे आहे. या ठिकाणी इम्पेरियल बँक आहे ऑप्शनमध्ये, हिच्यावर एक प्रश्न नेहमी विचारला जातो, ठीक आहे, एस बी आयचे जुने नाव. ठीक आहे, इम्पेरियल बँक हे एस बी आयचे जुने नाव आहे. ठीक आहे, इम्पेरियल इम्पेरियल बँक ही पुढे जाऊन एस बी आय बँक बनलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवत होते? कोणता विषय शिकवत होते? गणित विषय शिकवत होते. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए गणित उत्तर असणार आहे. महर्षी कर्वेंनी एकोणीसशे सोळामध्ये, वर्ष लक्षात ठेवायचं आहे, तलाठी भरतीत विचारलेलं आहे. महर्षी कर्वेंनी एकोणीसशे सोळामध्ये भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली. काय नाव आहे त्याचं? एस एन डी टी म्हणजेच श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसे. ठीक आहे, हे जे विद विद्यापीठ आहे हे या ठिकाणी महर्षी कर्वेंनी स्थापन केलेलं आहे एकोणीसशे सोळामध्ये. ठीक आहे, त्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वेंना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारतरत्न मिळालेला आहे. हा देखील प्रश्न विचारलेला आहे. भारतरत्न कधी मिळालेला आहे? तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मिळालेला आहे. ते या ठिकाणी फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित हा विषय शिकवत होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारची टाकसाळ खालीलपैकी कोठे आहे? ठीक आहे, तर या ठिकाणी नाशिकमध्ये भारत सरकारची टाकसाळ नाशिकमध्ये आहे, आपल्या महाराष्ट्रातील नाशिकमध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, पंचायत समिती आपले अंदाजपत्रक कोणाकडे सादर करते? तर जिल्हा परिषदेकडे. पर्याय क्रमांक ए जिल्हा परिषद योग्य उत्तर असणार आहे. याच्याशी रिलेटेड एक प्रश्न विचारला तो, पंचायत समितीचे सचिव कोण असतात? तर गटविकास अधिकारी. ठीक आहे, बी डी ओ किंवा गटविकास अधिकारी हे पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव असतात. त्यानंतरचा प्रश्न, महात्मा फुलेंचा कोणता ग्रंथ मरणोत्तर प्रसिद्ध झाला? कोणता ग्रंथ आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म. पर्याय क्रमांक ए सार्वजनिक सत्यधर्म हा महात्मा फुलेंचा ग्रंथ आहे जो त्यांच्या मरणानंतर प्रसिद्ध झालेला आहे. कधी? तर अठराशे एक्क्याण्णवमध्ये. ठीक आहे, अठराशे एक्क्याण्णवमध्ये. तर महात्मा फुलेंचा मृत्यू कधी झालेला आहे? तर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. ठीक आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदमध्ये महात्मा फुलेंचा मृत्यू झाला पुणे या ठिकाणी. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णवमध्ये हा सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांचा प्रसिद्ध झालेला आहे. त्यानंतर इतर पुस्तकं लक्षात ठेवा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड हे त्यांचे महत्त्वाचे पुस्तक आहेत जे परीक्षेत विचारले जातात. गेल्या वर्षीच्या तलाठी भरतीमध्ये दोन हजार अकराची जनगणना आणि पुस्तकं याच्यावर खूप जास्त भर देण्यात आला होता. ठीक आहे, जवळपास सात ते आठ मार्काचे प्रश्न या जी केमध्ये लोकसंख्येची जनना सॉरी दोन हजार अकराची गणना आणि पुस्तक व त्यांचे लेखक याच्यावर विचारण्यात आले होते. ठीक आहे, तर महात्मा फुले यांच्याबद्दल थोडं आपल्याला माहीत असलं पाहिजे, कोणकोणते प्रश्न त्यांच्यावर विचारले जाऊ शकतात किंवा विचारले जातात. तर त्यांचा जन्म विचारला जातो अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. ठीक आहे, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला महात्मा फुलेंचा जन्म झालेला आहे. कुठे? तर पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जन्म झाला, पण त्यांचं मूळ गाव कोट कुठलं आहे? तर कटगुण, साताऱ्यामधील कटगुण हे त्यांचं मूळ गाव आहे. हे देखील परीक्षेत विचारलेलं आहे, कटगुण. ठीक आहे, त्यानंतर त्यांचं मूळ आडनाव देखील विचारलं जातं, तर गोऱ्हे. ठीक आहे, हे त्यांचं मूळ आडनाव आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे. अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून महात्मा फुलेंनाच ओळखलं जातं. त्यानंतर भारतातील पहिली मुलींची शाळा त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये, ठीक आहे, सुरू केली पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी. ठीक आहे, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सुरू केलेली आहे. ठीक आहे, एवढे प्रश्न महात्मा फुलेंवर रिपीट होत असतात वारंवार. आता मित्रांनो, हे सार्वजनिक सत्यधर्म हे जे पुस्तक आहे ते महात्मा फुलेंनी अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर लिहिलेलं आहे. त्यांना अर्धांगवायूचा झटका आला त्यामुळे त्यांनी हे पुस्तक डाव्या हाताने लिहिलेलं आहे, डाव्या हाताने लिहिलेलं आहे. असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणतं पुस्तक महात्मा फुलेंनी अर्धांगवायूच्या झटक्यानंतर डाव्या हाताने लिहिलेलं आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे बेट म्हणून कोणास ओळखले जाते? कोणास ओळखले जाते? तर ग्रीनलँड जे बेट आहे ते जगातील सर्वात मोठे बेट आहे, जे उत्तर अटलांटिक महासागरामध्ये स्थित आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न, सेनापती तात्या टोपे यांना फाशी कोठे देण्यात आली? तर मध्य प्रदेशमधील शिवपुरी. ठीक आहे, मध्य प्रदेशमधील शिवपुरी या ठिकाणी तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली. कधी? तर अठरा एप्रिल. ठीक आहे, अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ. ठीक आहे, अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी त्यांना फाशी देण्यात आली. या ठिकाणी तात्या टोपे मानसिंगने केलेल्या फितुरीमुळे पकडले गेले. ठीक आहे, मानसिंगने फितुरी केली म्हणून ते पकडले गेले, त्यानंतर त्यांना फाशी देण्यात आली. आता तात्या टोपेंनी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कोणत्या ठिकाणचं नेतृत्व केलं होतं मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, पाण्याची घनता कोणत्या तापमानात उच्चतम असते? कोणत्या? तर चार डिग्री सेल्सिअसला पाण्याची घनता ही उच्चतम असते. त्यानंतरचा प्रश्न, भारतात आलेल्या परदेशी व्यापाऱ्यांपैकी सर्वात आधी कोणी भारत देश सोडला? म्हणजे परत कोण माघारी गेले त्यांच्या देशामध्ये? तर उत्तर असणार आहे डच. ठीक आहे, भारतात आलेल्या परदेशी व्यापाऱ्यांपैकी डचांनी आपला भारत देश सर्वात आधी सोडला होता. सर्वात आधी आले कोण होते? पोर्तुगीज. आणि सर्वात शेवटी गेले कोण होते? पोर्तुगीज. सर्वात आधी आले, सर्वात शेवटी गेले पोर्तुगीज. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, अ नेशन इन मेकिंग या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी, पर्याय क्रमांक डी हे या पुस्तकाचे लेखक आहेत. अ नेशन इन मेकिंग या आत्मचरित्रात्मक पुस्तकाचे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला? कोणत्या? तर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. मित्रांनो, जर हाच प्रश्न नगरपालिकांना विचारला तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे. त्र्याहत्तरवी पंचायत राजला आणि चौऱ्याहत्तरवी नगरपालिकेला घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. आता या ठिकाणी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे बघा, जी दोन हजार दोनमध्ये झालेली आहे. ठीक आहे, दोन हजार दोनमध्ये झाली. या घटना दुरुस्तीने सहा ते चौदा वर्षे वयोगटातील मुलांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला. ठीक आहे. तसेच याच घटना दुरुस्तीने घटनेत अकरावे मूलभूत कर्तव्य जोडले गेले. सध्या घटनेत एकूण अकरा मूलभूत कर्तव्य आहे. ठीक आहे. त्यापैकी अठरा अकरावं जे मूलभूत कर्तव्य आहे ते शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आलेलं आहे. त्यानंतरची घटना दुरुस्ती आहे बघा चव्वेचाळीसवी, तर ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली होती. या घटना दुरुस्तीने लोकसभा व राज्यसभा सॉरी लोकसभा व राज्य विधानसभेचा कार्यकाळ पुन्हा पाच वर्ष करण्यात आला. ठीक आहे. आता मित्रांनो, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ हा सहा वर्ष केला होता, तो पुन्हा पाच वर्ष चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीने केला. तसेच मालमत्तेचा अधिकार जो होता तो मूलभूत हक्कांमधून काढून टाकला आणि कायदेशीर अधिकार म्हणून त्याला नवीन ओळख दिली. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. मालमत्तेचा अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीने काढून टाकला मूलभूत मूलभूत हक्कांमधून? तर चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीने. त्यानंतर प्रश्न आहे, मध्यवर्तीय बटाटा संशोधन केंद्र कोठे आहे? कुठे आहे मित्रांनो? शिमला या ठिकाणी. हिमाचल प्रदेशमधील शिमला या ठिकाणी मध्यवर्तीय बटाटा संशोधन केंद्र आहे. पूर्वी हे बिहारमधील पाटणा या ठिकाणी होते. जेव्हा स्थापना झाली एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या केंद्राची स्थापना झाली तेव्हा ते बिहारच्या पाटणा या शहरामध्ये होतं, परंतु एकोणीसशे छप्पनला ते शिमला या ठिकाणी हलवण्यात आलं. ठीक आहे. आता यानंतर आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर करून घेऊया. या ठिकाणी बघा प्रश्न आहे, दुसरा विज्ञानरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बघा जयंत नारळीकर. ठीक आहे. दुसरा विज्ञानरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जयंत नारळीकर यांना जाहीर झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा नोव्हेंबरमध्ये कोठे सुरू होणार आहे? कोठे सुरू होणार आहे मित्रांनो? तर दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे.
त्यानंतरचा प्रश्न, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून कोणते निवडण्यात आलेले आहे? कोणते निवडण्यात आलेले आहे? तर बघा, मसफोत. ठीक आहे, यू ए ईमधील मसफोत हे जे गाव आहे ते जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून निवडण्यात आलेलं आहे दोन हजार पंचवीससाठी. पुढील प्रश्न, थायलंडने नाव दिलेले मोन्था चक्रीवादळ कोणत्या महासागरात तयार झाले आहे? कोणत्या? तर बंगालचा उपसागर या महासागरात तयार झालेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक. त्यानंतरचा प्रश्न, प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते ठरले आहे? तर याचं उत्तर असणार आहे ग्रँड सेंट्रल टर्मिनल. ठीक आहे, न्यूयॉर्कमध्ये आहे. ठीक आहे, अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये आहे ग्रँड सेंट्रल टर्मिनल. हे प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठं रेल्वे स्थानक ठरलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे एस बी आयला कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? कोणता पुरस्कार? तर अ व ब दोन्ही, म्हणजेच बेस्ट बँक इन इंडिया दोन हजार पंचवीस, वर्ल्ड्स बेस्ट कन्झ्युमर बँक दोन हजार पंचवीस हे दोन पुरस्कार एस बी आयला मिळालेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी पहिली सॉरी ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी महिला खेळाडू कोण ठरलेली आहे? कोण ठरलेली आहे? तर मेग लॅनिंग. ऑस्ट्रेलियाची ही महिला खेळाडू आहे मेग लॅनिंग. शी एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक करणारी महिला खेळाडू ठरलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी सोळा जी के आणि आठ करंट अफेअरचे प्रश्न पाहिलेले आहेत, जे तलाठी भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांशी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.